असतो ना कुठेतरी पब्लिक जे काही चाहते असतात ना, कधी कधी ऑपोजिट जे काही कमेंट करणारे असतात की अ, लिंबू मिरची वगैरे हा विषय, या संदर्भात काय आपलं म्हणणं आहे?
हां, बरोबर. मी एक तुम्हाला सांगतो, माझ्या बैलांच्या बाबतीत तरी, मी बाकी लोकांचं नाही सांगत, मी माझ्या बैलांना कधी गुलाल झाल्यावर पण आरती करत नाही आणि काढताना पण आरती करत नाही. मी माझ्या
अ, गाडा मालक अ, बनणं पाहायला गेलं ना, अ, समोर आपण नितीन दादा धुले आहेत कर्जत तालुक्यातील चोरावल्यामधले, आणि सर्जा बापू आणि देवा एक नामवंत बैल आहेत. दोन हजार पंचवीस हा सीझन आहे ना गुलालामध्येच पाहायला मिळतोय आपल्याला बिंजोडमध्ये. आणि विशेषतः आता ज्या मैदानामध्ये आपण अ, उभे आहोत, अ, अंजपचा मैदान आहे कर्जत तालुक्यातील, आणि तिथे अ, तिन्ही अ, तिन्ही नंदी आहेत, त्यांचे गुलाल झालेले आहेत. आणि अ, नक्कीच या संदर्भात एक नामवंत गाडा मालक आहेत आणि अ, नक्कीच गाडा मालक बनणं खूप मोठी गोष्ट आहे, कारण यामध्ये बैल चॉईस करणं हे देखील महत्त्वाचं आहे आणि पायऱ्याचं नियोजन आलं त्यामध्ये, सर्व गोष्टी आहेत यामध्ये. अ, नक्कीच दादा, नितीन दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार,
अ, नक्कीच आज गुलाल झालं, त्यासाठी प्रथमतः आपल्याला शुभेच्छा असेल.
धन्यवाद.
अ, प्रथमतः जाणून घ्यायला आवडेल की अ, कोणाच्या नावाने नंदी पालतात?
आपली गाडी श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमार पार्थ नितीन धुले आणि जय सरपंच सुनील शेठ बागडे यांच्या नावाने आपली गाडी पळते.
की आता अ, नंदी आपण तिन्ही पण घेतलेले आहेत, हे कधी घेतलेले आहेत?
नंदी आता हे दोन सर्जा आणि बापूची खरेदी चालू वर्षाची खरेदी आहे आणि देवाची खरेदी गेल्या वर्षाची खरेदी आहे हे माझी. आणि अजून आपले दोन नंदी आहेत ते फलटणमध्ये आहेत.
की आता नंदी आपण जेव्हा पण खरेदी करतो नेमकं काय बघून, काय पल बघून करतात, काही काही अंदाजे आपण खरेदी करतात, अ, काय बघून नेमकं आपण खरेदी केली नंदी?
कसं झालं होतं का आपल्याकडे खूप बैलं होऊन गेली, एक दोन चार पाच वर्ष झाली आपण या क्षेत्रामध्ये आहेत. पण ज्यावेळी आपण सुरुवातीला हा नाद चालू केला त्यावेळी अक्षरशः म्हणजे अशी परिस्थिती होती की आमचं फक्त नाव बिंजोडला पडण्याची लोकं वाट बघायची, कारण का सुरुवातीला आम्हाला या क्षेत्रातलं काहीच कळत नव्हतं. आम्ही सर्व नवीन नवीन पोरं होतो, त्याच्यामुळे आमची त्यावेळी ऐंशी टक्के हार असायची ना, आमचा एक दहा शर्तीमधून एक गुलाल व्हायचा, पण त्या गुलालामध्ये पण आम्ही खूप आनंदी असायचो. आणि आज सध्या अशी परिस्थिती आहे का कसं असतं की मुलाला लहानपणी शाळेत घातल्यानंतर त्याला जसं त्याचं वय वाढतं तसं त्याचं हे होतं तसं त्याची प्रगती होत जाते. तशीच शर्ती क्षेत्रामध्ये आज आमची प्रगती होते. आणि आज दोन हजार पंचवीस आमच्यासाठी एवढा लक्की आहे की नव्याण्णव टक्के शर्यती आम्ही विन आहेत.
ओके, म्हणजे यामध्ये एक्सपिरियन्स जो अनुभव आहे हा आपल्यासाठी महत्त्वाचा ठरतोय. अ, नक्कीच दादा, या क्षेत्रामध्ये किती वर्ष आली आपल्याला बैलगाडा क्षेत्रामध्ये?
शर्यतीचा आमचा नाद तर आमच्या आजोबांच्या पासून आहे, परंतु कसं झालं की आता सध्या बाबांची पण एक आवड आणि सगळे मित्रमंडळींची आमची साथ एकत्र, त्याच्यामुळे हा नाद परत आम्ही चालू केला.
ठीक आहे, आता आपण मित्रमंडळींचा विषय काढला म्हणून आपल्याला विचारतो की बघा, पायरा हा स्वतःच्या मनाने अ, ठराव होत नसतो, त्यासाठी नियोजन हा परफेक्ट ठरतो.
बरोबर. नाही नाही नियोजन सर्व मित्रमंडळींचं असतं.
अ, त्यासाठी मदत कोणाची लागते आपल्याला पायऱ्याचं नियोजन करताना?
कसं असतं की पायऱ्याच्या नियोजनसाठी आता कसं झालं की आपली पोटलची मंडळी होती, आता ते त्याच्यामधले जुने जाणते मंडळी होती, पण सध्या त्यांचे कामकाजमुळे त्यांना यायला नाही भेटत. आपली उमगावची सगळी मंडळी असेल, त्याच्यामुळे सगळ्यांच्या विचाराने आमच्या पैऱ्यांचं नियोजन असतं.
ओके, ड्रायव्हर देखील आपल्याला महत्त्वाचा ठरतो, कारण रेग्युलर ड्रायव्हर यामध्ये काही चेंजेस पाहायला मिळतात की अ, तोच ड्रायव्हर नेहमी असतो गाडीवरती?
कसं झालं, पहिले माझ्या गाडीवरती सगळे आपले परिसरातले ड्रायव्हर बसवायचं, पण आता काय झालं की आपण ड्रायव्हर नेहमी चेंज केल्यानंतर ड्रायव्हरलाही कळत नाही की कुठला बैल कुठे वाढतो. त्याच्यामुळे आता सध्या दोन हजार पंचवीसमध्ये माझा फिक्स ड्रायव्हर आहे बारक्या ड्रायव्हर,
ओके, आता बघा बारक्या ड्रायव्हर कोलिवली.
बारक्या ड्रायव्हर कोलिवली.
ओके, काय सांगेल या ड्रायव्हरबद्दल विशेषतः काय?
त्या ड्रायव्हरचे बद्दल सांगायचं म्हणजे मी मागच्याच मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की ड्रायव्हर खूप सुंदर गाडी हाकलतो आणि आज पण अंजपच्या मैदानामध्ये जवळजवळ सत्तर टक्के गाड्या त्यांनी होऊ शकल्यात, अर्ध्या गाड्या, आणि त्याच्यामध्ये त्यांनी विजय पण तेवढ्याच गाड्यांच्यावरती जवळजवळ प्राप्त केला आहे. त्यामुळे बारक्या ड्रायव्हरच एकदम नामवंत ड्रायव्हर झाला.
ओके, बघा बारक्या ड्रायव्हर म्हणजे एकदम कमी वयामध्ये बैलगाडा क्षेत्रामध्ये उंच भरारी घेणारा असा एक ड्रायव्हर ओळखला जातो.
हो,
अ, नक्कीच इतक्या कमी वयामध्ये आणि एक रिस्क देखील असते ड्रायव्हरसाठी.
शंभर टक्के रिक्षा.
आता बघा यामध्ये अ, सतत कंटिन्यू आपण गुलाल घेतात. अ, मध्ये काहीतरी कमेंट वगैरे मी बघितल्या होत्या यूट्यूबला की अ, लिंबू मिरचीचा विषय, अ, नेमका या संदर्भात थोडक्यात माहिती द्या ना, कारण गुलाल होत असतो ना कुठेतरी पब्लिक जे काही चाहते असतात ना, कधी कधी ऑपोजिट जे काही कमेंट करणारे असतात की अ, लिंबू मिरची वगैरे हा विषय, या संदर्भात काय आपलं म्हणणं आहे?
हां बरोबर. बघा, लिंबू मिरचीचा विषय जर असेल ना तर हे आपण त्या गोष्टीला मानत नाही, पण आहेत लोक सांगतात, जाणकार लोक का ह्या गोष्टी आहेत तर आहेत. संदीप बघा, पण मी एक तुम्हाला सांगतो, माझ्या बैलांच्या बाबतीत तरी मी बाकी लोकांचं नाही सांगत, मी माझ्या बैलांना कधी गुलाल झाल्यावर पण आरती करत नाही आणि काढताना पण आरती करत नाही. मी माझ्या स्वामींचं नाव घेऊन बैल घरातून बाहेर काढतो, बस एवढंच, आणि त्यांना घरी येऊन आपण भंडारा लावून बैल बाहेर काढतो. मी माझ्या बैलांना कधी आरतीही सुद्धा करत नाही.
येत्या एकवीस तारखेला पेडगावचं एक महाराष्ट्रामधील नामवंत मैदान आहे आणि यासाठी काही नियोजन असणार आहे का आपलं?
हो, एकवीसचं नियोजन केलेलं आहे आपण. आपलीच घरची गाडी सर्जा आणि माझा एक तुम्ही पुण्या म्हणून बैलाचं नाव ऐकलं असेल, पुण्या आणि माझा सर्जा त्या मैदानात आदतच्या मैदानाला गाडी पडणार आहे. आणि ओपनचं नियोजन अजून आमचे मामा आहेत फलटणचे, त्यांच्याकडेच नियोजन दिलेलं आहे बाकी बैलांचं.
ओके, प्रत्येक गाडा मालकाची देखील अपेक्षा असते की आपला नंदी हा कुठल्या तरी टॉपच्या नंदींसोबत पळावा, तर आपली काय अपेक्षा असेल पुढच्या सीझनला?
बरोबर.
आता दोन हजार पंचवीसमध्ये मुंबईमध्ये पावसामुळे कदाचित मैदानं बंद देखील होतील, तर पुढच्या सीझनला मुंबईमध्ये बिनजोडमध्ये कुठल्या नंदीसोबत पळावा, आपली काय अपेक्षा असेल?
हो, कसं आहे बघा, पैऱ्यासाठी तर खूप अडचण येतात. त्या दिवशी पण आपण एक तर फुलोरे मामांची एक वाईट ऐकली असेल का आज त्यांचा मान भारत केसरी हरण्या, त्याला पण बैल पायऱ्याला भेटत नाही आणि त्याला पायऱ्यासाठी तीन तीन लाख रुपये मागतात. तर आपण तर काय आता या क्षेत्रामध्ये नवीन आणि आपली आत्ताची वासरं आहे, त्याच्यामुळे पायऱ्या काय आपले मित्रमंडळींचेच बैल चांगले सुंदर असे पळतात. आपले किशोर भाऊंचा बिसलरी तुम्ही नाव ऐकलं असेल, आज आदतचा वासरू आहे, पण आज टॉपमध्ये मोठ्या मोठ्या गाड्यांना टक्कर देतो. आज त्यांचाही नंदी होतकरू आहे, आपला पण सर्जा होतकरू आहे. पुढच्या वर्षी ही पण गाडी तुम्हाला कंटिन्यू पळताना दिसेल
अ, नक्कीच दादा, कुठेतरी ना बॅकफूटवर जेव्हा पण बै नंदी जातो तेव्हा पायऱ्यांचा प्रॉब्लेम येतच असतो आणि नक्कीच आपल्या घरची गाडी देखील होतच असेल कंटिन्युअसली.
शंभर टक्के. हो, माझी घरची गाडी नेहमी रोजच गुलाला पाहिजे.
ओके, मग घरची गाडी असल्यावर आपल्याला प्रॉब्लेम येतच नाही शर्यतीला, कारण ब- बहुतेकदा ना आपण पाहत असतो की बॅकफूटवरती बऱ्याच जणांना पायऱ्या संदर्भात प्रॉब्लेम येतच असतो.
नाही, हो हो,
अ, किशोर दादा आहेत बिसलेरी बैलाचे मालक आणि नक्कीच अ, मित्र आहेत नितीन दादांचे. अ, दादा, नितीन दादांच्या नंदींबद्दल काय सांगाल? नामवंत नंदी आहेत.
अं, ह्या क्षेत्रामध्ये मेन आम्ही मी तर काय हे नव्हतो, पण दादांच्या माझ्याकडे जेव्हा बिसलेरी नव्हता तेव्हा मी नितीन दादांचा अं, बैल होते जपान आणि विश्वा, त्यांच्याबरोबर आम्ही नेहमी अं, बरोबर असायचो. आता बापू यांच्याबरोबर आम्ही आपली घरचीच गाडी आहे ही, स्वतः माझीच बैल आहे म्हणून मी एक अं, हे आहे. आणि अं, सध्या बिसलेरी आणि बापूची गाडी एक चांगली गाडी पळते. आम्ही ही गाडी जो आतापर्यंत चार पाच वेळा तरी गाडी पळवली आणि गुलालात राहिली गाडी, त्याच्यामुळं गाडी एकदम भारी पळते.
कंटिन्यू गाडी बरोबर
त्याच्यामुळं क- आणि या क्षेत्रामध्ये अं, आम्हाला येण्याचं असं का अं, नितीन दादांचा एक चांगला सपोर्ट आहे आम्हाला या क्षेत्रामध्ये. आता मी काय नवीन आहे पण परंतु काही पायऱ्या विरायची काय अडचण असेल तर नितीन दादांचा भरपूर सपोर्ट असतो आम्हाला. बाबा चला आपण हे करू ते करू असं बघू बघू कुठे पाय अडचण असली तर अं, त्यांचा सहकार्य भरपूर लागतो. माझा सुनील दादा असेल त्या त्यांचा पण भरपूर सपोर्ट आहे याच्या याच्यात.
अ, नक्कीच.
आणि बैलांच्या बाबतीत सांगितलं, सर्जा सर्जाचा गुलाल अजूनपर्यंत पडलेला नाही. सर्जा आज अजून अपरिचित आहे हा वासरू, कारण अं, त्याचा स- पंचवीस गुलाल तरी झाले असतील.
ओके, नक्कीच.
चोवीस झाले.
चोवीस त्यांना माहित नाही पण मला माहिती आहे बैलाचा किती गुलाल झाले. <laughs> ते- त्याच्यामुळे अं, सध्या टॉपमध्ये आहे वासरू.
ओके, काही गाडा मालक आहेत ना, सीझन एंड होता होता तरी गुलालाची अपेक्षा करतात. म्हणजे आपला नंदी सीझन एंड होता होता गुलालात राहावा ही अपेक्षा असते. परंतु अ, या नंदीचं वैशिष्ट्य आहे की कंटिन्युअसली गुलालात पाया पाहायला मिळतोय आपल्याला. अ, नितीन दादा, बघा आता यामध्ये ना गाडा मालक अ, जे काय बघा गाडा मालक आपण देखील आहात आणि काय संदेश द्याल, म्हणजे गाडा मालक होणं सोपं आहे का आत्ताच्या याच्यामध्ये?
गाडा मालक सध्याच्या परिस्थितीमध्ये गाडा बैल सांभाळणं खूप मोठा विषय आहे. मी तर बोलतो या क्षेत्रामध्ये जर पडायचं असेल ना तर आपण पहिलं स्वतःच्या प्रपंचाकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. कारण का हा क्षेत्र असा आहे ना, हा खर्चालू क्षेत्र आहे. कसं आहे की आपण स्वतःसाठी काय करणार नाही, खाणार नाही, पण हे मुका प्राणी आहे, यांच्यासाठी आपल्याला जो बैला नंदीला मानतो ना त्यांनी आता माझ्या अंगाला काटा मारतोय, काय सांगू तुम्हाला. तर त्यांच्यासाठी माझी मी स्वतःला घरी तुम्हाला सांगतो कधी कोरा चहा पितो, पण मी बैलांना दुधा वाचून ठेवत नाही.
ओके, प्रत्येक मालक आहे ना मुलाप्रमाणे आपल्या नंदीला जपत असतो. अ, कधीतरी ना अ, म्हणजे बॅक टू बॅक गुलाल होतातच, परंतु एक एक अ, प्रेक्षणीय लढत होतातच. यातून कधी कधी ना आनंदाचे अश्रू देखील येतात.
हो
म्हणजे जसा मुलगा परीक्षेमध्ये पास झाल्यानंतर आनंद होतो, त्याचप्रमाणे नंदीचा देखील सेम असतं आपलं.
हो नक्कीच.
आता तरुण पिढी सध्या बैलगाडा क्षेत्रामध्ये जास्त आहे आणि नक्कीच त्यांना आपण काय संदेश द्याल?
बघा, बैलगाडी क्षेत्र हा चांगला पण क्षेत्र आहे आणि तितका वाईट पण आहे. तर मी एकच सांगू शकतो की बघा, गुलाल झाला तर कोणी भारावून जाऊ नये. या क्षेत्रामध्ये फक्त मी मागच्या मुलाखतीत पण सांगितलं, फक्त संयम ठेवा. संयमाने जर तुम्ही चालले ना तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा यश मिळणार हे नक्कीच. त्याच्यामुळे प्रत्येकाने संयम बाळगणं हे गरजेचं आहे आणि प्रत्येक शर्यत मैत्रीपूर्वक करा, मी एवढंच सांगू इच्छितो.
हे सोशल मीडियामुळे देखील आता आपण पाहायला गेलं ना, सोशल मीडियामुळे या अगोदर ना एक पंधरा वर्ष अगोदर शर्यती होत होत्या आणि एकदम नॉर्मली लाईव्ह वगैरे शर्यती नव्हत्या.
आणि अ, पद्धत थोडी चेंजेस होती. आणि आता आपण पाहायला गेलं ना तर यामध्ये सोशल मीडियामुळे देखील कधीतरी बैल देखील नाव करतातच, परंतु ना सोशल मीडियामुळे देखील अ, मालकाचं असेल, त्याचप्रमाणे चालकाचं असेल आणि नंदीचं देखील नाव होत असतं. सोशल मीडियाबद्दल आपण काय सांगाल? एक महत्त्वाचं आहे सोशल मीडिया.
सोशल मीडियावाल्यांना तर मी एकच संदेश देऊ इच्छितो की सोशल मीडियामुळे शंभर टक्के आज तुम्ही जे तुमचे चॅनल आहे त्यामार्फत तुम्ही आमच्यासारख्यांना लोकांना प्रदर्शित होण्यासाठी मदत करता. परंतु कधी कधी काय होतं की सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा वाद निर्माण होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं कसं असतं की तुमचे जे चॅनल आहेत त्यांनी पण समोरच्यांना प्रश्न विचारताना थोडेसे व्यवस्थित प्रश्न विचारले आणि समोरच्यांनी पण उत्तर देताना जर व्यवस्थित दिले ना, तर हा सोशल मीडियाचा माध्यम खूप चांगला आहे. याच्याने मालकांचा असेल का बैलांचा असेल, खूप प्रसिद्धी मिळण्यासाठी हा तुमचंच योगदान आहे. त्याच्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो की आज तुम्ही माझ्यापर्यंत आले ना, आज माझ्या कुठेतरी चार लोक बघतील त्यासाठी माझी आज मुलाखत घेतली.
बघा, बैलगाडा क्षेत्रामध्ये ना सपोर्ट जे काय साथीदार देखील महत्त्वाचे असतातच. अ, नक्कीच याविषयी थोडक्यात माहिती द्या ना आपण.
कसं आहे, बैलगाडी क्षेत्र हा असा आहे ना की मित्रांशिवाय या क्षेत्राला पर्यायच नाही. का तुम्ही एकटे दोघे जण बैल सांभाळू शकत नाही का मैदानात घेऊन जाऊ, घरी सांभाळू शकता पण मैदानात आणणं हा मित्रांची साथ गरजेची आहे. त्याच्यामुळं मला या बैलगाडी क्षेत्रामध्ये ना मला खास करून आमचे मांगरूळचे अमर तुपे असतील, त्यांची निल्या ग्रुप हा खूप मला सपोर्ट करतो. बिस्लरी ग्रुप असेल, शंकर शिवा ग्रुप असेल वाकदचा, भरत शिर्कीची टीम असेल, असे आपले निलेश कडे वगैरे असतील, हे माझे एकदम साथीदार चांगले आहेत. त्याच्यामुळं मला त्यांचा खूप सपोर्ट लागतो.
अ, नक्कीच दादा, एक महत्त्वपूर्ण माहिती दिली आणि अ, खूप सारा म्हणजे महत्त्वपूर्ण एक अ, वेल दिला आपण मला आणि नक्कीच आपल्याला देखील शुभेच्छा असतील, आपल्या नंदींना देखील शुभेच्छा असतील. दोन हजार पंचवीस ज्याप्रमाणे आपण गाजवला, पुढील जे काही सीझन असेल अ, नक्कीच आपण सीझन गाजवावा आणि चांगले चांगले नंदी आपल्या दावणीला यावेत ही श नक्कीच आपल्याला ईश्वरचरणी प्रार्थना असेल आणि शुभेच्छा असेल या चॅनलकडून.